मराठी चित्रपटांच्या इतिहासात अनेक मोठमोठे अभिनेते होऊन गेले. हिरो म्हणून त्यांनी लोकप्रियता मिळवली, पण असा एक अभिनेता होता ज्याने आपल्या खलनायकाची भूमिकेत इतिहास घडवला. लोकांमध्ये सर्वोत्तम अभिनेता अशी ओळख मिळवली. आम्ही बोलतोय प्रसिद्ध आणि ज्येष्ठ अभिनेते निळू फुले यांच्याबद्दल. निळू फुले आज जरी आपल्यात नसले तरी त्यांचा अभिनय अनंत काळपर्यंत आपल्यात राहील यात शंका नाही. आज लोक निळू फुले यांचे चित्रपट आवडीने पाहतात. एखाद्या नवोदित अभिनेत्याला अभिनय शिकायचा असेल तर निळू फुले यांचे चित्रपट पाहिल्यावर अभिनय म्हणजे काय असतो त्याच्या लक्षात येतं. निळू फुले यांच्या कुटुंबाबद्दल खूप कमी लोकांना माहीत आहे. आज आम्ही त्यांच्या मुलीबद्दल सांगणार आहोत. निळू फुले यांच्या मुलीचे नाव आहे गार्गी फुले. ती प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तुम्ही तुला पाहते रे मालिका पाहिलीच असेल. या मालिकेत ईशाच्या आईची भूमिका गार्गी फुले यांनी साकारली होती. त्यानंतर राजा राणीची ग जोडी या मालिकेतही त्या दिसून आल्या. त्यांच्या पतीचे नाव आहे ओंकार थत्ते आणि तेही प्रसिद्ध अभिनेते आहेत. तर तुम्हाला आवडतात का गार्गी फुले? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मराठी.